लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी वस्त्रनगरी इचलकरंजी सज्ज झाली आहे. विसर्जन मिरवणूक शांततेत होण्यासाठी पारंपरिक विसर्जन मिरवणूक मार्गासह शहापूर खण मार्गावर कडक पोलीस बंदोबस्त तैनात असणार आहे. यामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक, उपअधीक्षकांसह सुमारे 700 पोलिसांचा समावेश आहे. विशेष म्हणजे हद्दपार आणि हुल्लडबाजांवर कारवाईसाठी स्वतंत्र पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान मिरवणूक मार्गावर विविध पक्ष संघटनांसह 20हून अधिक स्वागत कक्ष उभारण्यात आले आहेत.
इचलकरंजी शहर परिसरात 821हून अधिक सार्वजनिक मंडळांनी श्री गणेशाची मूर्ती प्रतिष्ठापना केली आहे. यापैकी 300 मंडळांनी आतापर्यंत श्री गणेशाच्या मूर्तीचं विसर्जन केलं असून शनिवारी अनंत चतुर्दशीला 500हून अधिक मंडळांच्या श्री गणेशाच्या मूर्तीच्या विसर्जनाची मिरवणूक असणार आहे. त्यामुळे मिरवणूक मार्गाला जोडणारे रस्ते बंद करण्यात आलेत. पंचगंगा नदीकडे जाणाऱ्या वाहतूक मार्गातही बदल करण्यात आलाय. पोलीस प्रशासनानं मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी ध्वनिक्षेपक यंत्रणा बसवली असून अप्पर पोलीस अधीक्षक, 2 उपाधीक्षकांसह सुमारे 700 पोलिसांचा बंदोबस्त तैनात केलाय. यामध्ये 5 पोलीस निरीक्षक, 26 पोलीस अधिकारी, 240 पोलीस, 275 गृहरक्षक दलाचे जवान, 2 स्ट्रायकिंग फोर्सचा समावेश आहे. याचबरोबर हद्दपारांवर आणि हुल्लडबाजांवर कारवाईसाठी स्वतंत्र 2 पथकं आणि ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठीच्या पथकाची नियुक्ती केली आहे. गर्दीवर नियंत्रणासाठी ठिकठिकाणी टॉवर उभारले असून मिरवणूक मार्गावर राजकीय पक्ष, संघटना, समाजाच्या वतीनं 20हून अधिक स्वागत कक्ष उभारले आहेत. महापालिका प्रशासनानं शहापूर खण आणि पंचगंगा नदीकाठावर प्रकाश झोत, क्रेन, यांत्रिक बोट, रुग्णवाहिका, अग्निशमन दल नियुक्त केले असून शिवतीर्थ ते पंचगंगा नदीपर्यंत ठिकठिकाणी CCTV बसवले आहेत. विसर्जन मिरवणुकीच्या सुरुवातीपासून शेवटच्या मूर्तीचं विसर्जन होईपर्यंत 3 शिफ्टमध्ये अधिकारी कर्मचारी काम करणार आहेत.